चला तर आज आपण पाहणार मस्त अशी आगळी वेगळी एकदम टेस्टी अशी भाजी पाहणार आहोत. तर मस्त अशी तुम्ही करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार, Reshma Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर इथे आपण शिमला मिरची, कांदा आणि पनीर यांची भाजी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी इथे तेल घेतलेलं आहे. शिमला मिरची आणि कांदा पहिला आपल्या तेलावरती मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. तर ही भाजी भाकरी, चपाती, भात त्याच्याबरोबर खूप मस्त लागते. तुम्ही एकदा करून पहा. इतकी साधी सिंपल आहे, काही जास्त आपल्याला वापरावं लागत नाही, इतकी मस्त तयार होते. तर माझी एक साईडला भाकरी चालू होती आणि एक साईडला ही भाजी करत होती, कारण सकाळची वेळ होती. म्हटले चला तुमच्याबरोबर पण शेअर करते, तुम्हालाही आवडेल, तुम्हीही कराल एखादा दिवस. तर मस्त अशी तेलावरती आपल्याला ती शिमला मिरची फ्राय करून घ्यायची आहे. जास्त काळसर किंवा आपण म्हणतो ना की मिरचीचा कलर नाही बदलला पाहिजे किंवा कांद्याचा कलर नाही बदलला पाहिजे. आपण भाजीला ज्या टाईप करतो तसं करायचं नाही, फक्त ओबडधोबड आपल्याला ती भाजी कांदा आणि मिरची आपल्याला तेलावरती फ्राय करून घ्यायचे. साधारण एक ते दोन मिनटे इतके लागतात आपल्याला ते फ्राय करायला, खूप वेळ असा लागत नाही. कढई जर गरम असेल ना तर खूप लवकर होऊन जाते, एवढाही वेळ लागत नाही आपल्याला. तर इझिली अशी भाजी तयार होते. जर अशी भाजी भाज आपण जर शिमला मिरची आणि कांदा भाजून घेतला ना तेलावरती की त्यांची टेस्ट जी नंतर भाजीमध्ये आहे ना मस्त अशी उतरते. तुम्ही एकदा करून पहा, इतकी सोपी आणि साधी होऊन जाते. तर इथे आपण भाजीला मिरची आणि कांदा भाजून घेतला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं अजून एक चमचाभर तेल सोडायचं. आणि इथे मी घरीच बनवलेला पनीर आहे, तर ते पनीरचे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आणि तेलावरचे थोडेफार आपल्याला तेही परतून घ्यायचे. तुम्हाला त्याच्यामध्ये मसाला टाकून जर पनीर फ्राय करून घ्यायचा असला तसाही घेऊ शकता. इथे मी मसाला न टाकता फक्त व्हाईट पनीर तेलावरती थोडा वेळ फ्राय करून घेतला. आता त्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला एका दोन चमचे किंवा पळीभर म्हणू शकता आपण इतका तेल घातला आहे. तर त्याच्यामध्ये लसूण घ्यायचा, लसूण ना बारीक पेस्ट वगैरे करून घ्यायची ना, अशी उबडधोबडच आपल्याला लसूण ठेसून वापरायचा आहे. त्याने त्याची चव नंतर ते दाताखाली आलेला इतका भारी लागतो ना त्या ब-, भाजीमध्ये. तुम्ही ज्यावेळेला कराल ना तसा लसूण उबडधोबड वाटून टाकून तर तुम्ही त्याची टेस्ट बघाल किती मस्त लागते. तर कांदा थोडासा परतून घ्यायचा, पहिला लसणाचा थोडासा कलर चेंज झाला ना की कांदा टाकायचा, कांद्यावरती टोमॅटो टाकायचा, टोमॅटो कांदा थोडा वेळ परतून घ्यायचा. मग आपल्याकडे जे मसाले आहेत तेच अवेलेबल मसाले घरी असतात तेच वापरायचे, ह्याच्या व्यतिरिक्त काही नाही. गरम मसाला रेग्युलर आपला मसाला असतो घरी तिखट तो, आणि हळद, आपण गरम मसाल्याची पावडर किंवा धने पावडर हे वापरायचे, मीठ वापरायचं आणि मस्तपैकी कांदा मसाला याचा एक जीव होऊन द्यायचा. कारण मिक्स जेव्हा टोमॅटो होत नाही ना तोपर्यंत भाजीला टेस्ट किंवा जे घट्टसर टेक्स्चर असतं ना ते येत नाही. तर असा टोमॅटो आपल्याला पूर्ण मॅश करून घ्यायचा त्याच्यामध्ये.
हा मसाला तयार व्हायला आपल्याला एक ते दोन मिनटं लागतात. पहिला आहे ना मस्तपैकी मोठ्या याच्यावरती मसाला तयार करून घ्यायचा. मग गॅस बारीक करायचा, त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मस्त आपली जो कांदा टोमॅटो आपण लसूण वापरला आणि त्यांचा मस्त असा मॅश करू करून आपला मसाला तयार होतो. आता त्याच्यामध्ये मेन असं आपल्याला वापरायचं आहे इथे बेसन, एक मोठा चमचाभर मी बेसन वापरलं आहे. आता तो तेल आहे जो कांदा वगैरे परतून घेतला आहे त्याच्यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे. मस्त असं भाजून घ्यायचं आहे, कुठे कच्चा बेसन याच्यामध्ये ठेवून घ्यायचं नाही. तुम्हाला भलेही एकाच मिनटं जास्त लागेल मसाला फ्राय करायला चालेल, पण तो मसाला छान शिजला पाहिजे. जो बेसन वापरला आहे आपण छान शिजला पाहिजे, त्याच्यामध्ये तेलावरती फ्राय झाला पाहिजे. नाहीतर तुम्ही डायरेक्ट भाजी करायला जाणार त्याचा खूप खराब वास मारतो आणि भाजी तेवढी टेस्टला लागत नाही. असे तेल सोडायला सुरुवात केली ना बेसनने की समजायचं आपलं मसाला जो बेसनचा आहे तो तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये दोन चमचे इतके दही वापरायचे आपल्याला, जास्त आंबट दही वापरायचं नाही भाजीमध्ये. आणि ते वापरल्यानंतर ना मस्त मिक्स करून घ्यायचं आहे, कारण कुठेही मसाल्यात नंतर दही आपलं फुटलं नाही पाहिजे. जर आपण असं सोडलं ना तर ते दही ना नंतर भाजीमध्ये फुटतं. तर छान असं आपल्याला कांदा जो बेसन वापरला आहे त्याच्यावरती मिक्स करून घ्यायचं दही आणि एखाद मिनिटभर झाकण ठेवून आपल्याला त्याची वाफ पण घ्यायची. पै पहिले चमच्याने जे दही वापरलं आहे त्याची पूर्ण अशी गाठी मोडून द्यायची, कुठेही दह्याचा कण दिसला नाही पाहिजे. मग झाकण ठेवून एक मिनिटभर ठेवायचं झाकण, छान वाफ काढायची. पहा तुम्ही दही कुठेही फुटलेलं दिसत नाही, छान असं तेल सोडलं आहे आपल्या मसाल्याने. मग मिठाचा वापर करायचा आणि तुम्ही चवीनुसार इथे साखर वापरू शकता, कारण दही थोडंसं आंबट होतं त्यामुळे मी एक चमचाभर इथे साखर वापरली आहे. आणि मग ज्या भाज्या आपण घेतल्या होत्या त्या घालायच्या आणि मिक्स करून घ्यायच्या याच्यामध्ये. आणि जर तुम्हाला मीठ कमी वाटलं तर मिठाचं प्रमाण तुम्ही इथे वाढवू शकता, नंतर तुम्ही ज्यावेळेला पाणी वगैरे घालणार तेव्हा. आणि इथे आपण लावलं आहे गरम पाणी. भाजीला ह्या थंड पाणी वापरायचं नाही. आपण जोपर्यंत भाज्या त्या मसाल्यामध्ये मिक्स करतोय ना तेवढ्या वेळात गरम पाणी होऊन जातो. तर इथे एक ग्लासभर जास्त मी पाणी इथे लावून घेतलं होतं आणि मग आपल्याला भाजीला हे छान असं मिक्स करू करून पाणी लावून घ्यायचं. आता म्हणाल ते पातळ दिसतंय तर नाही, पाण्याचं प्रमाण जास्त ठेवायचं. तुम्हाला माहिती आहे आपण बेसनची क्वांटिटी वापरलेली आहे, तर बेसन वापरल्यानंतर ते ज्या वेळेला भाजी थंड होते तर त्याची क्वांटिटी एकदम थिक होतेच. आपण पाहतो ना पातळ बेसन केल्यानंतर कसं होतं, त्या टाईप ते बेसन तयार होतं. त्यामुळं आपण वापरताना त्याचं पा ते जे पाणी आहे ना ते जास्तीचं ठेवायचं. भाजी जरी आपण बंद केली ना तरी ती थंड झाली ना भाजी तरी तिचा जो घट्टसरपणा आहे ना तो नंतर भाजी थंड झाल्यावरती येतो. आता हे पाणी परफेक्ट आहे. मी एक ग्लासभर जास्त पाणी याच्यामध्ये ठेवलं होतं. पहा ते पाणी इतकं पातळसर आहे, तुम्ही म्हणाल इतकं पातळ तर नाही, ते नंतर पाणी आहे ना खूप घट्टसर होतं. तर आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनचं चिन्ह असतं त्याच्यावरती क्लिक करा, ज्या मी अशा व्हिडिओ तुम्हाला रेसिपींचे टाकते त्यांचं नोटिफिकेशन येईल. पहा थंड झाल्यानंतर भाजी किती घट्ट झालेली आहे.